प्रभागात सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभाग क्रमांक 22चा चौफेर विकास साधला असल्याचं मनोगत किसन जाधव यांनी व्यक्त केलं.
प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सोलापूर महानगरपालिका तसंच राज्यस्तरीय विविध शासकीय योजनेअंतर्गत सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभाग क्रमांक 22चा चौफेर विकास साधला असल्याचं मनोगत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी व्यक्त केलं. दरम्यान प्रभाग क्रमांक 22 इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत 2023-24 या हेड अंतर्गत मंजुनाथ नगर डायमंड बेकरी ते गायकवाड घरापर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, हरिदास गायकवाड, जानकीबाई बापू जाधव, छाया गायकवाड, हरिभक्ती परायण, श्रीमती शिंदे, बनसोडे, जॉन बेरुलिक, अजय अष्टुळ, मायकल जेबल, दिलीप अडसुळे, अश्विनी नवगिरे, शिवानी नवगिरे, सावित्री गायकवाड, मेघा गायकवाड, लक्ष्मी कांबळे, लक्ष्मी गायकवाड, उषा गलांडे, विजय गुरव यांच्यासह प्रभागातील नागरिकांची उपस्थिती होती.
नगर 25 वर्ष चालू रहिवासी आहे. माझ्या बोळात तर पाऊस आल्यावर गुडघ्यापर्यंत पाणी साचलं. मी स्वतः पट्टी काढून 100-100 रुपये करून 700 रुपयाचे माती टाकली. आता आज उद्घाटन होते, त्याबद्दल मी धन्यवाद नागेबाबांना, नागेबाबा आणि किशोर भाऊ.
आणि मी या मंजुनाथ नगरमधील चर्चमध्ये गेले 10-12 वर्षापासून येत आहे आणि या वार्डामध्ये येताना मला प्रकर्षाने जाणवले की किशनभाऊ जाधव आणि नागेशांना गायकवाड यांचे माझे पूर्वीपासूनचे संबंध आहेत. आम्ही त्यांच्या ऑफिसला वारंवार भेट देऊन आणि या भागात रोड करण्याविषयी विनंती केली आणि आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला. यामुळे आज हा उद्घाटन बघत आहोत. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आणि त्यांना धन्यवाद देतो.
प्रभाग क्रमांक 22 मंजुनाथ नगर येथे गेली अनेक वर्ष झालं या भागातून रस्त्याच्या संदर्भात अनेक नागरिकांचं सातत्यानं पाठपुरावा सुरू होतं. या भागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत 17,64,459 रुपयाची सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि या भागामध्ये गेली अनेक वर्ष झालं रस्त्याचा विषय प्रलंबित होता. त्याचं वारंवार नागरिकांच्या माध्यमातून मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही नागरिकांनी सातत्यानं त्या रस्त्याच्या संदर्भात सूचना केलेलं.